दोन दिवसात
पळून जाते.
कुठं स्पर्धेला?
स्पर्धेला कशाला, तुमच्या मित्रासोबत.
मग घर उद्ध्वस्त करता गरीबाचं घर.
मग चांगलं सरळ सुटसुटीत भाषेत, सरळ एकदम मराठी भाषेत सांगितलं की तरी जमना म्हणल्यावर आता मी काय करणार आहे?
अव तसं नाही म्हणत व मी मी काय माझं सांगण्याचं तात्पर्य काय माहित आहे काय, किंवा का झालं गेलंय तुम्ही विसरून जा आणि माझ्या बरं नव्यानं संसार करा म्हणतोय की मी.
नाही नाही, असू द्या. तुला पण ना तसं केल्याशिवाय का नाही तुला पण माझी जिरायचीच नाही तुझी.
अहो पण मी काय सांगतोय ते तर ऐकून घ्या का अण्णा, काय येडापणा करू.
हा मग सरळ सांगायचं घरच्यांना मला पोरगी पास नाही म्हणून.
अहो असं कसं आता माझ्या आई बाप मला चिपली ना आणते की पोरगी पास नाही म्हणल्यावर. आता त्यांच्या देखत मी तुमच्याकडे बघून हसत होतो, त्यांना मला बघितलंय. तुम्ही असं काय करणार का, तुमच्या पाया पडतो राव, त्याला मिळेल कुठली तरी एखादी पोरगी. अहो माझं वय होऊन गेलंय, मला कोण पोरगी देणार?
मग लग्न झाल्या मी पळून गेल्या मग परत पोरगी मिळेल का?
आयला हे मोठा कुटाणाच होऊन बसलाय माझ्या जिंदगीत एक. मग तुम्हाला माझ्यावर लग्न नाहीच करायचं?
नाही नाही, अजिबात नाही.
मग आता एक काम करा, तुम्ही तिथं जाऊन सांगा की मला पोरगा पसंत नाही. मी जर असं सांगायला गेलो तर बाप मला चिपलीन हाणून घरी गेले म्हणून.
तुम्ही सांगा की तुमच्या आई बापा ते, माझी काय सांगायची गरज आहे?
चालतंय, मी सांगतो की मग या पोरीचं माझ्या मित्राबरोबर लपड आहे, मला पोरगी करायची नाही म्हणून.
हं सांगा. माझा विश्वास ठेवणार नाही ते मला माहिती आहे की जा.
पोरगीला गाडगी देते, जा तुमचं तुम्ही, आमचं आम्ही बघतो काय सांगायचं. जावा, निघा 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 निघा.
हट.
लपडे करताना माग मोहर बघा ना, आता कोशाला म्हणतोय मला बघायला आलाय. मला काय माहिती आहे घालतंय हे माझ्या मित्राचाच बिराड आहे म्हणून. बघतो काय करायचं ते. आ- हॅलो, आलो आलो.